अरे, एनएमएमएस परीक्षेची तयारी करताय का? थांबा थांबा, तुमच्यासाठी एक जबरदस्त जॅकपॉट आहे. एक मिनिट, ही तारीख बघितली का? अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. हो, हीच आहे तुमच्या एनएमएमएस परीक्षेची तारीख. लक्षात ठेवा, वेळ कोणासाठी थांबत नाही, तो धावतोय.
आणि जसजशी ही तारीख जवळ येते ना, तसतसं हृदयाची धडधड वाढते, बरोबर ना? मनात टेन्शन येतंय की अरे बापरे, एवढा सगळा अभ्यास कसा होणार?
डोळ्यासमोर असा पुस्तकांचा डोंगरच्या डोंगर दिसतो आणि मग वाटायला लागतं की बापरे, हे एवढं सगळं कव्हर होणार तरी कसं? हो ना, म्हणजे बघा, एकीकडे बौद्धिक क्षमता चाचणी म्हणजे मॅट, दुसरीकडे शालेय क्षमता चाचणी म्हणजे एसएटी. वरून हजारो प्रश्न सोडवायचे. पण प्रश्न हा आहे की सराव करायचा तरी कुठून? ही चिंता तर प्रत्येकाला सतावते.
पण थांबा, आता टेन्शन घ्यायची बिलकुल गरज नाही, कारण तुमच्या या सगळ्या चिंतांवर एकच भारी उपाय आहे: तुमचा नवा बेस्ट स्टडी पार्टनर, bridging brains.
हो, तुम्ही बरोबर ऐकलं. तोच मोबाईल जो तुम्हाला वाटतं की अभ्यासातून लक्ष भरकवतो, तोच आता तुमच्या यशाचा सगळ्यात मोठा साथीदार ठरणार आहे. हे बघा, ब्रिजिंग ब्रेन्स ॲप उघडताच तुम्हाला दिसेल खास एनएमएमएस परीक्षेच्या तयारीसाठी एक वेगळा सेक्शन. हो, हा फक्त आणि फक्त तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांसाठी बनवला आहे. आणि यात प्रश्न किती आहेत माहितीये? शंभर दोनशे नाही, तर हजारो प्रश्न आहेत सरावासाठी. म्हणजे आता प्रॅक्टिससाठी प्रश्न कमी पडणारच नाहीत.
आणि अभ्यास म्हणजे फक्त अभ्यास नाही, तो एकदम मजेशीर बनवला आहे. मित्रांसोबत Group Battle खेळा किंवा मग थेट कोणालाही वन वर्सेस वन लढाईसाठी चॅलेंज द्या. बघा तर खरी किती मजा येते ते.
असं खेळता खेळता अभ्यास केला की अभ्यासाचं सगळं टेन्शन कुठल्या कुठे पळून जातं आणि आत्मविश्वास एकदम वाढतो. खरं सांगतो, अभ्यास अजिबात कंटाळवाणा वाटणार नाही याची गॅरंटी.
कारण ब्रिजिंग ब्रेन्सचं एकच मिशन आहे की दर्जेदार शिक्षण प्रत्येकापर्यंत पोचलं पाहिजे, तेही आपल्या बोटांच्या टोकावर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या लाडक्या मराठी भाषेत.
मग आता कसली वाट बघताय? अजिबात वेळ वाया घालवू नका. चला, लागा एनएमएमएस परीक्षेच्या तयारीला. प्ले स्टोअरवर जा आणि आत्ताच्या आत्ता ब्रिजिंग ब्रेन्स ॲप डाउनलोड करा. यशाच्या दिशेने पहिलं पण सगळ्यात महत्त्वाचं पाऊल आजच उचला.